नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी अ, समजलेली आहे. तुम्ही पेपरही वाचले असतील आणि कदाचित तुम्ही टी व्ही चॅनलला सुद्धा ही न्यूज बघितली असणार आहे. तर काल भाजपतर्फे जे रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित केला होता तिथे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आले होते आणि त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं की लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवणार आहेत. तर या संदर्भात आपण ते जे काही बोलले ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जे कोणी पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आले त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला ताबडतोब मिळून जातील. आणि जे जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि ग्रुपमध्ये शेअर करा. लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष सुरू राहणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी पूर्णपणे स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जर अशी कुठली बातमी आली की लाडकी बहीण योजना बंद होईल वगैरे तर अजिबात विश्वास ठेवू नका. चक्क मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की पुढील पाच वर्ष ही योजना सुरू राहणार आहे. त्यामुळे पुढील पाच वर्ष लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणारच आहेत. आता सध्या लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात की बोगस जे लाभार्थी आहेत ते शोधायचं काम चालू आहे. हे तुम्ही बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल किंवा अपडेट्समध्ये बघितलं असेल. हे बोगस जे लाभार्थी आहेत, जे अपात्र होते आणि ज्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे, त्यांचं अनुदान सरकारने आता बंद केलंय असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ती प्रोसेस संपली की त्याच्यानंतर योग्य वेळी लाडकी बहीण योजनेचे जे सरकारने प्रॉमिस केलं होतं की पंधराशेचे एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत, ते योग्य वेळी बहीण लाडक्या बहिणींना पैसे वाढवून मिळणार आहेत असं मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कालच्या कार्यक्रमात स्पष्ट केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.